मला या ठिकाणी एक गोष्ट विशेष वाटते, मन भारावून यावं अशी खरं तर ही अवस्था आहे की एका पुस्तकाला घराघरात पोहोचवण्यासाठी एक माणूस झपाटल्यासारखं काम करतो. माझी आणि त्यांची प्रत्यक्षामध्ये ओळख नव्हती की आम्ही भेटलोय, आमचं काहीतरी मैत्री आहे आणि म्हणून हे जगदीश ओहोळचं पुस्तक आहे आणि या पुस्तकासाठी आपण हे पुस्तक घराघरात पोहोचवायचा प्रयत्न करू आणि मग त्यांची प्रसिद्धी होईल, असं काहीच नाही. आणि मला याच्यात ही गोष्ट जास्त महत्वाची वाटली की त्यांना तो विचार आवडला, तो विचार पटला आणि त्यातला बाप माणूस त्यांना उमजला आणि म्हणून त्यांनी हा बाप माणूस घराघरात पोहोचवण्यासाठी हा अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. हे मला खऱ्या अर्थानं खूप भावलं, विशेष वाटलं. आणि इतका सुंदर देखणा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक घराघरात पोहोचवायचं ह्या टायटल खाली फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सव.
स्पर्धा या आमच्या वैभवाशी, या आमच्या वैभवाशी. भीम विचाराचे मोती आहे माझ्या पाशी. भीम.